जी पीडित आहे हक्कनंगले येथून राहणाऱ्या या घटस्फोटीत आहे आणि त्यांना एक मुलगा देखील आहे परंतु त्यानंतर पुन्हा लग्न करण्यासाठी त्यांनी शादी डॉट कॉम या संकेतस्थळावर नोंदणी केलेली होती या नोंदणी केल्यानंतर पुण्यातील फिरोज शेख या व्यक्तीने त्यांच्या प्रोफाईलमध्ये इंटरेस्ट दाखवला त्यानंतर एकमेकांशी त्यांनी मोबाईल नंबर शेअर केले आणि त्यानंतर त्या दोघांचं बोलणं सुरू झालेलं की साधारण ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घटना आहे त्यानंतर सदर व्यक्ती हा त्यांना कोल्हापूरमध्ये भेटण्यासाठी आला ज्या फिर्यादी आहेत त्यांना त्यानंतर लग्नाच्या अनुषंगाने माझ्या कुटुंबियांशी आपण बोलणं करावं असं देखील त्यांनी या आरोपीला सांगितलं त्यानंतर त्यांनी कुटुंबियांची देखील भेट घेतली आणि आपण इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असून पाच कंपन्यांची वेंडरशिप माझ्याकडे पुण्यामध्ये आहे आर्थिक स्थिती चांगली आहे असं देखील त्यांनी तिच्या कुटुंबियांना सांगितलं हो देखी देखी। देखी। या आरोपीला पीडितेच्या कुटुंबियांनी त्याच्या आई वडिलांबद्दल विचारणा केली असता आई वडिलांचं लोणावळ्याजवळ अपघातामध्ये निधन झालेलं आहे त्यामुळे सध्या मी घरी एकटाच आहे त्याचबरोबर अविवाहित आहे अशी देखील माहिती देखी। त्यांनी दिली परंतु कुटुंबीय जे आहेत पीडितेचे त्यांनी अधिकची माहिती मागितली त्याचबरोबर ज्या अपघातामध्ये त्याच्या आई वडिलांचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये गुन्हा दाखल असेल तर त्याची परत देखील त्यांनी मागितली त्यानंतर कुटुंबियांनी या व्यक्तीमध्ये लग्नासाठी फारसा इंटरेस्ट दाखवला नाही परंतु जी पीडित आहे ती त्या व्यक्तीच्या संपर्कात राहील त्यानंतर या आरोपीने तिला वेळोवेळी आर्थिक अडचणीत आहे इन्कम टॅक्स मध्ये माझ्यावर कारवाई होऊ शकते मला ब्रेन ट्युमर झालेला आहे मला उपचारासाठी पैशाची गरज आहे असं सांगून या पीडितेकडून जवळपास अकरा तोळी नाही आणि एक लाख साठ हजार रुपये रोख रक्कम अशी जवळपास दहा लाखापेक्षा अधिकची रक्कम घेतली त्याचबरोबर या पीडितेला माघवर रोडवरील दर्शन लॉज या ठिकाणी भेटायला बोलवून तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी सरी संबंधित केले अशी तक्रार या पीडितेने पोलीस अधीक्षक कार्यालयात दिल्यानंतर त्याच दिवशी तात्काळ पोलीस स्टेशन राजवाडा या ठिकाणी गुन्हा क्रमांक एकवीस कलम चौसष्ट आणि तीनशे अठरा म्हणजे बलात्कार आणि फसवणूक या कलमाखाली दाखल केलेला आहे यातील आरोपी याला पुणे कॅम्प या एरियातून स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पाठवून अटक केलेली आहे आतापर्यंत या आरोपीकडून एक लाख रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे या व्यतिरिक्त या व्यक्तीला जे दागिने पीडितेने दिलेले होते त्या दागिन्यांची विल्हेवाट त्यांनी कशी लावली या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे त्याच व्यतिरिक्त या आरोपीने अजून किती पीडितांची किंवा महिलांची अशी संकेतस्थळावरून प्रोफाईल रिक्वेस्ट पाठवून फसवणूक केलेली आहे याचा तपास देखील रायगडा पोलीस करत आहेत

प्रयत्न हे केले जात होते परंतु या माहिती व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आता बऱ्याचशा वेबसाईट संगीतस्थळ उपलब्ध झालेली आहेत यामध्ये जर आपल्याला परिपूर्ण माहिती आणि खात्रीशीर स्थळ बघायचे असतील तर आपण बघत असाल की त्यामध्ये पेड मेंबरशिप घ्यावी लागते परंतु बऱ्याच वेळा ती पेड मेंबरशिप न घेता फ्रीमध्ये जे प्रोफाईल्स बनवले जातात आणि रिक्वेस्ट मिळवली जाते आणि मग त्यामधून असे फसवणुकीचे प्रकार घडतात हेच आवाहन करेन की आपण पेड मेंबरशिप घ्यावी त्या संकेतस्थळावर आहे कारण त्यामध्ये त्याची वैयक्तिक कागदपत्र देखील अपलोड करण्यासाठी या संगीतस्थळावर सांगितलेले असतात आणि बॅकग्राऊंड चेक देखील करणं गरजेचं आहे त्यामुळे कुठल्याही व्यक्तीवर रिक्वेस्ट आली किंवा तो जो व्यक्ती सांगतोय त्याच्यावर विश्वास न ठेवता हो परिपूर्ण त्याची खात्री करावी आणि त्यानंतरच मग पुढे जावं हे आवाहन नागरिकांना हे आज वृत्तपत्रामध्ये मी वाचलेलं आहे काल पासून तो आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहे पंचवीस महिलांची फसवणूक झाल्याबाबतचे असे कुठलेही पुरावे किंवा माहिती अजूनपर्यंत तपासात आलेली नाही आता मी सकाळी देखील माहिती घेतली तर याच्या व्यतिरिक्त जी पीडित आहे त्याच्या व्यतिरिक्त एका महिलेची पसवणूक केल्याची कबुली आरोपीने दिलेली आहे जर मी आपल्या माध्यमातून देखील आवाहन करतो की फिरोज शेख राहणार पुणे कॅम्प याने जर अशी प्रोफाईल दाखवून किंवा तयार करून जर कोणाला रिक्वेस्ट पाठवून पसवणूक केली असेल तर अशा देखील पीडितांनी समोर यावं त्याच्या देखील तात्काळात कबुली दाखवली अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा